महान करा आणी बेल ला क्लिक करा आणि बेल क्लिक सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरील पुढील सुनावणी सतरा जून रोजी होणार सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीडच्या जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी झाली सरकारी पक्षाचे वकील उज्ज्वल निकम यांच्या उपस्थितीत आजचा युक्तिवाद झाला संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप निश्चिती बाबत पुरेसे पुरावे असून आरोप निश्चिती करून घ्यावी असा अर्ज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला सादर केला तर कराडच्या वकिलाकडून अद्याप सरकारी पक्षाकडून डिजिटल एव्हिडन्स मिळाले नसल्याचं म्हणणं मांडण्यात आलं तर वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीचा अर्ज न्यायालयात प्रस्तावित केला आहे या दोन्ही बाबींवर सतरा जून रोजी सुनावणी होणार आहे वाल्मिक सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिककरांनी न्यायालय वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोकोका मोका खातून त्याला मुक्त करावं या अर्जावरती चौकशी व्हावी त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं आणि म्हणून आता वाल्मिक करारला मौकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या द्यायला उपस्थित राहणार नाही परंतु ज्या ज्या वेळेला महत्त्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू घेते मानते आपल्याकडनं युक्तिवाद करण्यात ला त्याला सरकारी काय झालं दरम्यान आजची तारीख डिचार्ज अर्ज आणि इतर काही मिस्ट्रियस ॲप्लिकेशन होते याच्या सुनावणी करता होती आज तसं बघायला गेलं तर सुनावणी कुठल्याही अर्जाची झालेली नाही ना डिशार्ज आजार सुनावणी झालेली आहे ना बाकीच्या अर्जांची त्या सुनावणीला काही अर्जांवरती म्हणणं राहिलं होतं किंवा काही आमचे किरकोळ अर्ज जे आहेत त्याच्यावरती सरकार पक्षातर्फे म्हणणं राहिलं होतं काही कागदपत्रं हजर करायची होती ह्या किरकोळ ज्या बाबी होत्या गोष्टी होत्या त्या पूर्ण आज पूर्ण करण्यासाठी तारीख होती आणि ती तारीखमध्ये आज त्यांनी काही कागदपत्रं वगैरे दिलेली आहेत आता मॅटर म्हणजे डिशार्ज अर्ज आणि इतर जे काही मिसलेनियस ॲप्लिकेशन आहेत किरकोळ अर्ज याच्या आर्ग्युमेंटसाठी रेडी आहेत मी असं म्हटले होते की पेन मिळाला नाही तो पेन दिला म्हणजे जे आम्ही सुरुवातीपासून काही इलेक्ट्रॉनिक डि डिजिटल इव्हिडन्स म्हणत होतो ना तो त्यांनी आता सिलबंद लकपोटे आहेत आणि मिरबाणकोटात सादर करतोय असं म्हणले म्हटले होते ते सादर कोटात जेव्हा होतील आणि त्यानंतर ते सिलबंद लकपोटे आहेत ते फोडले जातील आणि त्याची कॉपी आम्हाला देतो असं त्यांचं म्हणणं आहे एवढं आपण जे मागत कागदपत्र त्या कागदपत्राची अजून पूर्ण नाही झाली पण ते आ, रुणीट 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 आता शेवट अंतिम टप्प्यात आहे कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी डिस्चार्ज ऍप्लिकेशनचा जो विषय होता मुळात काय नेमकं त्याच्यावरती सरकारी पक्षाकडनं ज्या सुरुवातीला उभं नाही आता कसं आहे की त्याच्यावरती आर्ग्युमेंट युक्तिवाद अजून झालेलं नाही त्यामुळे कुठलंही भाष्य करणं चुकीचं होईल किंवा उचित राहणार नाही संपत्ती जप्तीसाठीचा अर्ज केला नाही तेच सगळे जे काय अर्ज आहेत ना तेच किरकोळ अर्ज म्हटलं ते बरेचसे चार पाच अर्ज आहेत ते युक्तिवादासाठी नेमलेत आणि ते अजून